कोणत्याही गावात जा, कोणत्याही पारावर जा, तेथे भेटणाऱ्या मारुतीरायाच्या पाया पडल्याशिवाय कोणतंच काम केलं जात नाही. अगदी सहज जरी लोक गावाच्या वेशीजवळ गेले तरी तेथे असलेल्या मारुतीरायाला नतमस्तक झाल्याशिवाय कोणीही पुढे जात नाही. गाव बदललं, मंदिरे मोठी झाली, वेशी नाहीशा झाल्या तरी सर्वत्र एक गोष्ट मात्र सारखीच आहे, ती म्हणजे भगव्या रंगात रंगलेला मारुतीराया. मारुतीरायाच्या देवळात क्वचितच इतर रंगात दिसत असेल, पण मारुतीरायाचे आणि भगव्या रंगाचे काय नाते आहे? बद्दल फारशी लोकांना माहिती नाही. चला तर मग जाणून घेऊया मारुतीरायाला शेंदूर का लावतात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हनुमान किती मोठे प्रभू श्रीरामांचे भक्त आहेत हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्यांच्यानुसार दुसरा रामभक्त होणे नाहीच. हीच रामभक्ती सिद्ध करण्याच्या नादात एकदा मारुतीरायांनी संपूर्ण अंगाला भगवा शेंदूर फासला होता. मागे एक कथा आहे, ती कोणती पाहूयात. चौदा वर्षाचा वनवास आणि लंकेतील रावणावर विजय मिळवून प्रभू श्रीराम अयोध्येकडे परतले. त्यावेळी हनुमानही आपल्या प्रभूसोबत अयोध्येत आले. एके दिवशी सीतामाई आवरत होत्या. सीतामाई त्यांचा शृंगार करत होत्या. शृंगार पूर्ण झाल्यावर शेवटी त्यांनी भांगेत कुंकू भरलं. त्यावेळी उत्सुकतेने सिंदूर म्हणजे कुंकू लावण्याचं कारण मारुतीरायांनी मातेस विचारलं. त्यावेळी कोणतीही पत्नी तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी असे करते, तिच्या भांगेत कुंकू भरते. जितका लांब सिंदूर लावतात तेवढे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते, असे मातेने हनुमानास सांगितले. त्यावर प्रभूंचे आयुष्य वाढत असेल तर मीही त्यांच्या नावे कुंकू लावतो, असा विचार करत मारुतीरायांनी संपूर्ण अंगाला शेंदूर लावण्यास सुरुवात केली. संपूर्ण अंगाला सेंदूर फासून हनुमान श्रीरामाच्या दरबारात आले. दरबारात सगळे गण मंत्री उपस्थित होते. त्यांनी मारुतीरायाचा अवतार पाहिला आणि सगळेच हसायला लागले. भक्ताची काळजी ती देवालाच. मारुतीरायावर सर्वजण हसत होते, पण प्रभू श्रीराम यांच्या या भक्तीवर खुश झाले. त्यांनी हनुमानाला वरदान दिले, मंगळवारी आणि शनिवारी जो कोणी तूप आणि सेंदूर अर्पण करून हनुमानाची पूजा करेन त्यांच्यावर माझी सदैव कृपा राहील, असे सांगितले. तेव्हापासूनच मारुतीरायाच्या दर्शनाला जाताना भगव्या रंगाचा शेंदूर नेला जातो. तो देवाला अर्पण करून स्वतःला लावला जातो. त्यामुळे शेंदूर लावल्याने प्रभू श्रीरामांचे आयुष्य वाढेल आणि म्हणूनच मारुतीरायाला शेंदूर लावला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.